नमस्कार, मी सर्वेश तरे. तर आवरा लाचार झालेला आपला आगरी समाज म्हणजे कवाच बघला नाही आणि लोकांनी पण बघला नसेल, तो बघायला लागला तो आपल्या आगरी नेत्यांमुळे. काल झालेले लोकनेते दिबा पाटील कृती समितीच्या एका बैठकीत आपले अं, दिबांचे सुपुत्र, सुपुत्र बोलावा का यो प्रश्न, ते अतुल पाटलांनी असं स्टेटमेंट केलं की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजेच ती अं, दिबा पाटलांना खरी श्रद्धांजली. मला त्यांना असा विचारायचा हा की जर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आगरी उमेदवार असता तर ती त- तेव्हा पण ती खरी श्रद्धांजली असती का? म्हणजे स्वतःचे घालाचे नरड्यान पण बीजांचे देवाचा नाही पारड्यान, ही परिस्थिती, ही गत चालू आहे का? यो मला प्रश्न विचारायचा. आणि ये गोष्टीचा माझा मी निषेध व्यक्त करतो, कारण की अजून पण जे जे आम्ही आमचे सहकारी या आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यावरचे गुन्हे अजून मागे घेतले नाही. माझे सहकारी मित्र अभिनेते मयुरेश कोटकर यांनी तर चोवीस जून दोन हजार एकवीस साली झालेला जो लोक संघर्ष झाला होता, चोवीस जूनचं आंदोलन झाला होता, त्या भाषणात जाहीर केलेलं की जोवर आंदोलन आंदोलकांचे गुन्हे मागे घेत नाही तोवर ते कोळी टोपी परिधान करणार नाही. आज दोन हजार चोवीस म्हणजे साधारण तीन चार वर्ष झाले या गोष्टीला, त्याचा स्वतःचा गुन्हा देखील मागे घेतला गेला नाही आणि त्यांनी अजूनपर्यंत कोळी टोपी मागे घातली गेली नाही. हा असतो तो स्वाभिमान. पण आमच्या नेत्यांचा तो स्वाभिमान खरा तर अ, गहाळ झालेला आहे, पाठीचा कणा तुटलेला आहे, त्यामुळे त्यांनी लाचारी पत्करले. पण आम्ही ही लाचारी पत्करणार नाही. हे दिवस बघण्यासाठी लोकनेते दिबा नाहीत, क्रांती सूर्य नारायण नागो पाटील नाही, हे नशिबाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर जोवर आंदोलकांना आंदोलकांचे गुन्हे मागे घेत नाही तोपर्यंत मी या चळवळीत, या आंदोलनात आता स्वतंत्र म्हणजे स्वतः वैयक्तिक मी या चळवळीत सहभाग होणार नाही असे मी जाहीर करतो. जय हिंद, जय भूमिपुत्र.